सकाळी उठल्यावर ताकद आणण्यासाठी काय प्यावे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे कोमट पाणी. कोणती भाजी खाल्ल्यास मेंदूची शक्ती वाढते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे गाजर. कोणती सवय तुमचे आयुष्य दहा वर्षांनी कमी करू शकते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे रात्री उशिरापर्यंत मोबाईल वापरणे. शरीरातील खाज येण्याचा आजार लवकर बरा होण्यासाठी काय वापरावे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे कोरफडीचे जेल.